I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away.
Hi, hello, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आमची गँग चालली आहे टूरसाठी, वन डे टूरसाठी. प्लॅनिंग काहीतरी वेगळंच होतं, पण आम्ही जातोय वेगळ्या ठिकाणी. कुठे जातोय हे तुम्हाला आता पुढे दिसणारच आहे. तर कालपासून इंट्रोडक्शन करून द्यायचं राहून गेलं होतं.
अरे हाँ ना, अभी क्या शर्माने का?
रुद्र ह्याला तर तुम्ही बघताच, राणी हे तुम्हाला माहीतच आहे, आणि सुनील अश्विनचे फ्रेंड आहे, खूप जुने फ्रेंड आहे.
हॅलो.
आणि याआधीही तुम्ही यांना व्लॉगमध्ये बघितलं असेल, पण खूप दिवस झाले, ॲक्च्युली वर्षाच्या वर होऊन गेलं, पण फायनली इयर एंडला आम्ही भेटलो आणि मजा करायची आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि काय बोलायचं आहे अजून कोणाला? रुडी
हेलो रूडी जल्दी बोल.
बोल ना कुछ. आपण कुठे चाललोय ते सांग.
अरे यार,
अरे हॅलो. सकाळचे वाजलेत 8:30 आणि आमची तयारी चालू आहे. सो चलो let's go.
अरे ऑफिस में, अरे रोज सुबह सुबह मेरे फ्रेंड लोग इतना सारा मिसल खाते थे ले लेके.
जंगल में शेर रहेगा क्या? क्यों?
हाँ.
आप नहीं बोला मैं
अरे बहुत हालत खराब हो जाएगी ऐसी हरकत करने का.
मेरे गेम में ATV गाड़ी है, मुझे पता है वो कैसी दिखती है.
हाँ, पुणे जाना पड़ेगा.
जाता जाता मध्ये ही एक टेकडी लागली आणि टेकडीवर छान असं मंदिर आहे. बरेच जण गाड्या थांबवून तिकडून जातही आहे, पण आम्हाला या दोघांमुळे जाता येणार नाही. बरेच जण ट्रेकिंगही करत होते, पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम कधीतरी आलो म्हणजे जाऊ. आता सध्या या साईडने तलाव आहे, तिकडे जाऊन बघतो. 20 मिनटं झाली आणि 20 मिनटावरच मस्त व्ह्यू लागलाय. तर मागे टेकडी आहे आणि टेकडीवर मंदिर आहे आणि इथे I don't know तालाब आहे काय नदी आहे, तर तिकडे चाललोय. आता जे काही रस्त्याने लागणार आहे त्याचा सगळा आनंद घेणार आहे. हडशीला जाता जाता जे काही लागणार आहे. चलो. हाँ चलो उधर ही मिलेगा क्या बोलना नाश्ता हमको?
बना लो, तुम भी बनाओ.
काट रही है लेडीज से खाना.
इकडे तलाव आणि त्या साईडनी टेकडी असा मस्त सुंदर व्ह्यू आहे. आणि मला वाटतं जे ट्रेकिंगसाठी आले असतील ते इथेच जेवण किंवा नाश्ता बनवत असतील. आम्हालाही भूक लागली होती, मग थोड्या अंतरावर जाऊन आम्हीही नाश्ता केला, कारण घरून आम्ही फक्त चहा घेऊन आलो होतो, म्हणून इथे पोहे आणि इडलीचा नाश्ता. उसको पोहा ही खिलाओ फिर. हडशीला जाण्यासाठी रस्ता हा गावातून जातो आणि मस्त वाटत होतो, सगळीकडे शेत तलाव दिसत होते आणि गावातच चाललोय अशी फिलिंग येत होती बघा.
मोड़ सुन, चलने दो पीछे पीछे, मत ओवरटेक करना.
कैसा है सोना?
अच्छा.
चले अभी? रुद्र, रुद्र,
क्या प्रॉब्लम है?
हाँ चलेंगे, वो बोल रहा है गेम खेलने जाने वाले थे.
चल रहे हैं ना, वो बोटिंग करेंगे. अरे बोटिंग कर, हाँ बाद में बात.
हाँ आगे.
अब मैंने हाँ बोला ना, इधर होंगे तो खिला दूंगा बस गेम बस.
उस साइड उड़ा पानी, उधर उड़ा उड़ा मैं।
आ जाओ, गिरो मत, चलो जाओ, कोई चप्पल नहीं, कोई ना वो बेबी कितने मजे कर रहा है
चलो
बोल उधर को.
चलो, मैं नहीं जाऊंगा।
हाँ धीरे धीरे बेटा, ज़्यादा आगे मत जाना बस.
बस बेटा इधर ही कर रहे हैं एंजॉय कर.
हाँ मुझे लगता है वो बोट वहीं से बिठाती है.
वही तो ये रही बोट का ये रहा है कॉर्नर,
हाँ
यहीं से बैठना अपने को, बैठेंगे अपन, चलो पेडल मारने वाले भी तो ले लेंगे, बैठेंगे ना.
चलो नाव में बैठे.
तुझे लग रहा है फिसल जाऊंगा। अरे
किधर फिसलेगा बता?
ये बड़ा वाला फेंकू।
नहीं फेंकते।
नदी में तो बैठे बैठे यूं ही काम करते हैं लोग.
चलो ए चप्पल पहनो, चलना होगा, चलो.
3 2 1 रुद्र.
उधर उधर मत कर यार, गिरेगा ना वो, गीला हुआ ना तो भी बोलना कपड़े भी गीला है.
रियांश, रियांश, रियांश,
मेरा देख.
देख कितना, रियांश हाथ देखना गीला नहीं होना चाहिए.
बेटा
अबे देखो वहां इसलिए नहीं गया कि तेरा हाथ गीला था.
निकलना बहुत मुश्किल काम है इधर से, बिना कीचड़ के पाँव के नहीं निकल सकते अभी.
ए बेटा, ए बेटा
ट्राई कर,
रुद्र जल्दी चप्पल पे पाँव डाल, कीचड़ मत रख, चप्पल पाँव डाल.
तो एक काम कर, पहले सुखाना फिर पहनना.
अरे मोर उधर पाँव रख, उधर रख, वापस दो.
हाँ वही मैं कहूँगा.
हाँ अब चप्पल पे रख, डायरेक्ट चप्पल पे रख.
वो तो कितना ही कर ले, दानिश को
हडशी टेम्पलला जायच्या आधीच मध्ये हा एक पॉईंट लागला आणि बरेच जण इथे थांबून बोटिंग करत होते. आम्हालाही बोटिंग करायची आहे, पुढे जाऊन आम्ही करू. पण इतका सुंदर व्ह्यू होता, असं वाटतच नव्हतं की हडशीला चाललोय. छोट्याशा गावामध्ये आहे हे. मग चारही बाजूने फक्त पहाड आहे आणि मध्ये ही नदी आहे, बहुतेक तलाब नाही आहे, खूप मोठी होती. के बैठ गए ये खाना पीना का लेके, वो बोले थे ना, पर मज़ा आया है.
देखो तुम्हारे फ्रेंड लोगों ने सही लिखा था, खाना लेके अपना अपना.
पर ठीक है, ऐसा भी बहुत दिनों से नहीं देखा था, है ना.
हाँ हाँ
ऐसी शांति, without pollution, without building, car, ये वो, थोड़ी शांति मिलती है इधर आके.
हाँ pollution नहीं. बोलो ताज पूरी लिखा, देख के आना हूँ.
ये देखो, आमची बोट आली आहे. आम्हाला शेडेड बोट पाहिजे होती कारण रियांश आणि रुद्र आहे आणि ऊन आता वाढलं आहे म्हणून. चला मग.
सुनील कहाँ है?
ये है मेरे पास तिकीट. चलो, रोते हुए वीडियो आएगा.
ये मार खाने से काम कर रहा है।
ये देख,
रियांश पानी उड़ाओ.
बेटा यदि नहीं चलते तो
हाँ
ये देख, ये देख.
डूब जाएंगे.
सुनो, इधर देखो.
अंकल को देख, अंकल को.
अरे रियांश को देख क्या कर रहा है.
रियांश को देख पानी मजे कर रहा हूँ।
रियांश को इधर बिठाओ ना, सामने थोड़ा सा इधर.
तू इधर करना.
अरे उसको पानी में हाथ डालना है ना इधर.
रुतु इधर देख,
फेंक रियांश, पानी फेंक, पानी फेंक.
चल उस साइड जाएंगे.
रुतु इधर देख.
उस साइड लूँ
अलाउ नहीं है वो, अंकल ने बोला बच्चे चला डूब जाएगी ना वो.
साइड धूप आएगी क्या?
हाँ
रखा हुआ है यार, तेरे तो ला रही पर।
शेड वाली मिली लेकिन थोड़ी सी.
हाँ यार दीदी एक काम कर दे तो जरा उसको मारने थक जाएगा अपना छोड़ दे। दे चल मार।
ये ले.
सुनो तुम ताकत से मारो क्योंकि चलेगी नहीं
नहीं नहीं इसको मारने दे, मैं इससे मारूंगा।
अरे वो उल्टा मारेगा पेडल.
मारने दे जैसा मार रहा है, जा मार बेटा मार।
हाँ मार.
करने करने दे उसको, जरूरी नहीं है दोनों चला रहे।
तो फिर उधर वाला भी पार्टनर चाहिए ना पापा.
आराम से बैठे,
अटक गया ना अब देख ले, बस चलान दी ना थोड़ी देर. ओ बाप रे, स्कूबा राइड आ रही है, अपना बैलेंस बिगड़ जाएगी.
ऐसा नहीं है।
सुनो इधर मोबाइल पकड़.
ला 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 ला
रुक जा रियांश,
5 मिनट हुए नहीं कि तू बोट चालू कर दे.
ला ला.
तो आवाज नहीं उड़ रही बे।
रियांश मुंह पे नहीं उड़ाते. अबे हाँ, हवा से भी चलती ना हो. तुम मोड़ मोड़ पे कंट्रोल रखो बराबर से.
सामने ले जाओ, सामने ही रखा काम
कहाँ पे जा रही है बोट?
उधर चल
उस साइड लेके चल.
वो चलूं
आके मुझे छेड़ जा
इधर रास्ता नहीं है ना इधर.
ए रियांश पानी वगैरह फेंक, इस साइड बैठ थोड़ा सा.
कहो कभी सामने तो
रियांश इधर आके बैठ जा बेटा, इधर दिख ही नहीं रहा है तू.
हाँ सुना इधर मजे कर,
इधर मजे कर.
रुत मत
पाँव लगेगा ना.
चलो गाओ गाओ, बैलेंस बिगड़ेगा
नहीं लगता है, नहीं लगता है,
जा जा इधर बैठ
एक्चुअली वो आएगा तो.
नहीं लगता है.
जा और धीरे से खसक जा उधर. बैठ, नीचे बैठ जा पहले.
चलाते रहो तब बिठाओ उसको.
हाँ मैं हूँ इधर, तू टेंशन
मैं इधर हो गया बीच में तो
ये ऐसा
नहीं नहीं नहीं, ठीक है ठीक है.
बैलेंस बिगड़ेगा.
पेडल है इसका.
अरे रुक सुने मेरे पे
तुम्हारा वेट कितना है तुम्हारा?
नहीं नहीं बताओ
हाँ
72 बोला।
87 97 97 और मेरा 7
ये लो सुनील अपना आ ही नहीं रहा है वीडियो, हम दोनों ही मेहनत कर रहे हैं.
97 कैसे? उस साइड वाला वेट कितना हुआ?
83 और नीता कितना है?
ए 81 को 83 बोला।
हाँ यार, ऐसी फ्रेश एयर मिलेगी नहीं, फिर अपने गांव जाएंगे तो गांव मतलब पुणे.
सोचो के झीलों का शहर
हाँ
लहरों में अपना घर है. जल्दी जवाब दे, हम तेरे को छोटू बोलते तू क्या बोलेगी अब?
कर कर कर, आराम से, बस घुटने में नहीं लगनी चाहिए.
What mummy? ओ सॉन्ग चल रहा है.
उसको बीच में बैठने दो तुम्हारे उधर.
किधर
उधर कहीं जगह है क्या?
नहीं है ये, इसकी वजह से नहीं बैठ सकता हूँ.
मारना तो मारना
नहीं बैलेंस
नहीं नहीं मारने तो मारना मारना बेटा, मारना पास में ही है।
5 फीट का रास्ता भी। या लाइन से चला जा, लाइन से दे रहा हूँ।
अरे
चला धक्का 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 दे दे।
इधर तो धक्का।
बढ़िया बढ़िया, मस्त है, बढ़िया।
चला, मस्त बोटिंग झाली, खूप मजा आली, खूप दिवसानंतर एन्जॉय केलं. मस्त बोटिंग करताना तळ्याच्या मध्ये जाऊन इतकं मस्त गार हवा वाटत होती आणि छान थंड थंड, खूप मजा आली. आणि आता त्यानंतरचा नेक्स्ट पॉइंट आहे टेम्पल आणि तिथे थोडेफार गेम्सही आहे, तिथे जाणार आहोत. तर चला मग.
त्यानंतर थोड्याच अंतरावर हडशी टेम्पल आहे आणि टेम्पलमध्ये जायच्या आधी आम्ही इथे ॲडव्हेंचरस गेम आहे तिकडे आलो.
ऊपर देखेगा ये बच्चा.
मम्मा, चलो ना ATV.
अरे पप्पा को तो आने दे बाबा. यार, बढ़िया फ्लावर है.
गेम्स खेळायसाठी आलो आणि इथे असा बोर्ड लागले आहे, त्यावर गेम्स विथ चार्जेस लिहिलेले आहेत. 100 रुपयापासनं 400 450 रुपयापर्यंत लास्ट गेम आहे. पण लहान मुलांसाठी तेवढे फारसे गेम नव्हते, जे होते ते बंद होते. बघूयात कोणता करता येईल.
इथे मस्त आपापले टिफिन घेऊन पण जेवता येतं, पण सकाळी एवढा वेळ नसतो की स्वतःचे टिफिन स्वतः बनवून आणा. तयारी करून येता येताच 9 वाजतात. सोना, हे कर ना, छान आहे.
मला ATV.
ATV.
हा,
ओके.
मी चालवेल ATV.
तू चालवशील ATV?
हा.
पक्का?
हो, पक्का.
बेटा, बच्चों को नहीं चलाने देंगे वो.
प्लीज प्लीज, बस थोड़ा सा बोल दे.
चल ठीक है, देखते हैं आगे.
अरे बस इकला देखो, कहाँ जा रही है वो?
ये देख, साइकिल इधर से आएगी अभी. एक मिनट, साइकिल को आने दे तो. देख,
ऊपर से जाएगी हमारे.
ये देख, <laughs> ये देख.
जिपलाइन करो ना, मैं जिपलाइन.
पुरतो का तुझा हात बरोबर? चला पाएगा पक्का? वो देख.
रियांशला ATV करायचा होता, पण तोही त्याला करायला मिळाला नाही, कारण तो 8 वर्षाचा आहे आणि त्याच्यासोबत आम्हाला बसता येणार नाही. त्याच्यासोबत ऑपरेटर बसेल आणि रियांश फक्त बसून राहील असं होतं, म्हणून काहीच फायदा नव्हता. फायनली तो ट्रॅम्पोलिनमध्ये गेला आणि ट्रॅम्पोलिनमध्ये एन्जॉय करत होता. शेवटी लहानच आहे, एवढाही मोठा झाला नाही आहे. तिथेही त्यांनी बरंच एन्जॉय केलं. काहीतरी करायचं म्हणून ट्रॅम्पोलिन केलं, कारण बाकीचे गेम्स बंद होते आणि दुसरे गेम करता येत नव्हते.
देखा वो भी कॉस्टली है।
नहीं, अभी हम दूसरी जगह म्यूजियम में जाएंगे. म्यूजियम चलो, जल्दी चलो इधर से.
खेलेंगे।
गेम नहीं होता है उधर. चलो, रानी कहाँ है?
नहीं बाबा।
मोठा ग्रुप असेल तर घरून टिफिन घेऊन इथे मस्त एन्जॉय करत करत जेवता येतं आणि काहीच नसेल तर मग इथे जेवणाची व्यवस्था आहे. इथे थाळी मिळत होती आणि बाकीचेही फूड आयटम्स मिळतच असतील, पण आत्ता आम्ही इथे खाणार नाही आहे.
रियांश इस साइड से देख, यहाँ से यहाँ. बोट तो अभी चला ली ना हमने कितनी देर तक. समुंदर नहीं है वो, बनाया है वो, आर्टिफिशियल है वो, मतलब बनाया हुआ है. इधर दोनों खड़े हो जाओ जल्दी से. रुद्र जल्दी जल्दी अंदर आ जाओ. आणि असं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, छान दर्शन झालं, काही गर्दी नाही आहे. पण ह्या दोघांना लागली आहे भूक आणि यांची चालू झाली आहे चिडचिड. सो म्हणून म्युझियमला जाणं कॅन्सल केलं. बाहेरून जेवढं बघितलं तेवढंच. मी तर व्हिडिओही शूट केला नाही, मला वाटलं जाता येईल तर आतमधून छान शूट होईल, पण काही करता आलं नाही. फायनली घरी जायची तयारी, कारण भूकही लागली आहे आणि त्यांची चिडचिड चालू आहे दोघांची. लहान मुलांसोबत आलं की असंच होतं, हाच प्रॉब्लेम असतो की बऱ्याचशा गोष्टी बघता येत नाही किंवा मग खूप घाई करावी लागते. पण ठीक आहे. हे बघ किती छान असं म्युझियम होतं. ए
म्युझियम न बघताच घराकडे जावं लागतंय, कारण रुद्र थकला होता आणि त्याची चिडचिड झाली होती, त्यामुळे बाकीच्यांचीही झाली होती. मग वाकडमध्येच आलो आणि सगळे किचन बंद झाले होते, त्यामुळे माऊली पराठा हाऊस हा एक ठेला आहे, इथे आम्ही पराठे खाल्ले आणि सगळे पराठे अगदी सुपर्ब होते. नेक्स्ट टाइम मी तुमच्याशी नक्की शेअर करेन.
तिकडून यायला आम्हाला जवळपास 4-4:30 वाजले होते आणि तोपर्यंत सगळे किचन बंद झालेले, त्यामुळे एका ठेल्यावर पराठे खायला लागले. पण पराठेही खूप छान होतं, जसं मी तुमच्याशी शेअर केलं. व्हेरायटी ऑफ पराठाज होता आणि सगळे पराठे खूप मस्त होते.
ॲक्च्युली आम्हाला खायचं होतं, म्हणजे स्पेशली सुनीलला खायचं होतं दाल बाटी, पण त्यावेळी किचन बंद झालेलं म्हणून खाता आलं नाही. मग म्हटलं चला, नाहीतर माझा आजचा पावभाजीचा प्लॅन होता, पण उशीरही झाला कारण तिकडून आल्यानंतर परतच्या गप्पा गोष्टी झाल्या, आराम तर काही झालाच नाही, कारण हे सगळे उद्या
मैं करती हूँ पर मेरा वेट कांस्टेंट ही रहता है।
वो एकदम कड़ी कर देती है, भगवान पूरा पूरा।
सकाळीच निघणार आहे, कारण उद्या परत ट्रॅफिक लागणार म्हणून सकाळीच निघतील.
तो ये ना ये
मग म्हटलं चला ठीक आहे, दाल बाटीची इच्छा आहे आणि जिथे आम्ही जातो तिथे स्पेशल दाल बाटी मिळते, राजस्थानी थाळी मिळते, तर तिथे फायनली आज म्हणजे आजचं शेवटच्या वर्षीचं डिनर
पर्सनली आइडेंटिफाइबल इंफॉर्मेशन PII data
एक्चुअली अपन मम्मी यही इंफॉर्मेशन पास करती तो अपन खेलते थे ना, सुबह ये बनाए, अभी ये बनाए,
तिकडे. तर चला मग बघूया काय मिळतं तिथे जाऊन. आणि ॲक्च्युली
पूरी दुनिया को पास होती है।
अभी रानी का ध्यान, मम्मी सबको बताती थी, मामा को बुआ को।
वेगळा प्लॅन होता 31stचा, पण ठीक आहे, थकलोय आता आणि काहीतरी साधं खायची इच्छा होती आहे म्हणून चला. अच्छा ये तो ठीक है, खाना पीना चलता रहेगा. तुम लोग को हड़सी में मज़ा आया कि नहीं वो बताओ.
बहुत मजा आया नीता जी.
बहुत मजा आया।
कुछ भी बोल रहे हो, मेरे को चिढ़ा रहे थे सुबह से, हड़सी हड़सी हड़सी, हड़सी का सपना पूरा हो गया. पर सच में अच्छा था.
नेक्स्ट क्या है, नेक्स्ट बता दो, वो भी
नेक्स्ट मैं बताऊंगी, ऐसे रोना पड़ेगा थोड़ा सा 4 दिन तभी जाने को मिलेगा. नहीं लेकिन तुम लोग भी आए ना तो इसलिए सब प्लान अच्छे से हुआ और कहीं जाना हुआ बाहर, नहीं तो हमारा घर पे ही खाना पीना ऐसे ही हो जाता. लेकिन ठीक है, अच्छा हुआ. नेक्स्ट टाइम और आना तो और प्लान बनाएंगे.
बिल्कुल नीता जी.
रुद्र को क्या हुआ?
रुद्र ने हेड डाउन किया उसने.
रुद्र ये देख, कैमरा में दिख रहा है, देख.
थोड़ी देर बाद बात करेगा।
तू जल्दी देख.
रुद्र वीडियो आ रहा है।
कोई बात नहीं, वो अभी।
<laughs> रुद्र और रियांश का दिन 2 दिन थे, उसमें भी झगड़ा हो रहा है. चलो खाना खाने. चला, ह्या वर्षीचा शेवटचा दिवस खूप छान गेला.
तुमको ही करना है।
आता नवीन वर्षाची तयारी आणि येणारं नवीन वर्ष तुम्हाला खूप छान आणि सुखाचं जाऊ देत. उद्यापासून नवीन आपले ब्लॉग येतीलच जसे येत होते. तर आजचा दिवस खूप छान गेला आणि व्हिडिओलाही मी इथेच थांबवते. उद्या म्हणजेच पुढच्या वर्षी भेटूया. आत्तापर्यंत bye bye, good night and take care and again happy new year to all. Bye bye.